अखंड नामसंकीर्तन भागवत सप्ताह, भागवताचार्य ह भ प रोशन महाराज कळंबे. सांसद आदर्श ग्राम साईनगरी पाचगाव, तालुका उमरेड, जिल्हा नागपूर.
खऱ्या अर्थानं साडेसात फुटाचा अफजल. बरं ते ते एक जण काय म्हणलं, हम घर घर में अफजल पैदा करेंगे म्हणलं होतं. आता शूटिंग चालू आहे, मैं काय डरता, मैं क्या बोला, नाही डरता मैं. इथं काय कुणाचं नाव घेतोय का, कुणावर टीका करतोय का? अजिबात नाही. या मातीत जी माणसं गेली ती कुठल्या जातीची नव्हती. मी म्हणलो ना, ती या महाराष्ट्राच्या मातीची होती, या आपल्या मातीची होती ती माणसं. वो बोला लहू बाबा, वो क्या बोला मालूम है क्या? वो बोला हम घर घर में अफजल पैदा करेंगे. उसको बोलना येड्या तू घर घर में अफजल पैदा कर, हमारे छत्रपती घर में घुस कर अफजल मारेंगे. ही ताकद होती राजांची भयानक. मागं सरला नाही. अरे लय जबरदस्त शरीर, असा साडेपाच फुटाचा तेज तर्रार शंभूराजे संभाजीराजे असे तेज तर्रार होते. अशी धाडी होती, असा दिसायला देखना होता संभाजीराजे. असा भारी असे उभे राहिले ना, अशी सगळी थरथर कापत होते. औरंगजेब छत्रपती शिवाजी राजांसमोर झुकला नसन गड्या कदाचित, पण शंभूराजांनी औरंगजेबाला झुकवला होता. हे ते शंभूराजांचं होतं, लक्षात घ्या. विठ्ठल विठ्ठल. खऱ्या अर्थानं एक वारकरी संप्रदायाप्रमाणे थोडं भजन करू. मला वाटते दहा वाजून किती मिनटं झालीत? हां, बऱ्यापैकी मिनटं झालेली आहेत. कीर्तनाची वेळ संपत आलेली आहे. पाच दहा मिनटं इकडं तिकडं होतील. मी एवढ्या लांबून आलोय, ॲक्युरेट अकराला सोडणार नाही आहे. गुरुजी एक दोन मिनटं इकडं तिकडे घेतो, चालेल ना? दोन मिनटं फक्त पुढं मागं, कारण की एक प्रसंग ठे या ठिकाणी तुमच्यासमोर ठेवून मी सेवेला. एवढ्या अडचणी येतात ना एक दिवस की अडचणींनाच वाटतं आता ह्याच्या ह्याच्या जीवनात किती वेळा जावं. म्हणजे अडचणीची मर्यादा संपते इथपर्यंत अडचणी तुमच्या जीवनात येतील. पण गड्या माग सरकायचं नाही, ए घाबरायचं नाही गड्या, अडचणी येतील तुला. तुला अडचणी आल्या म्हणजे तू संयम नाही सोडायचा, डगमगायचं नाही. न सांगता तुम्हा कळो येते अंतर, त्याला कळते तुम्हाला तुमच्या अडचणी. मला वाटतं पांडुरंग परमात्म्याला इथं बसलेल्या प्रत्येक जणाच्या अडचणी समजतात, ऐकणाऱ्याच्या प्रत्येक जणाच्या अडचणी समजतात. गड्या एकदा येणार नाही तो अडचणी घ्यायला, त्यांनी दिल्या ना अडचणी, मग तोच सोडवणार अडचणी. मग डगमगायचं नाही. एखादा त्रास झाला, अडचण झाली की माग सरायचं नाही, हा थांबायचं, थोडा संयम ठेवायचा. संयम जीवनात खूप महत्वाचा आहे. संयम ठेवायचा आणि मग अडचणीला सांगायचं की अडचणीपेक्षा माझा पांडुरंग परमात्मा मोठा आहे, आता या किती यायच्या त्या. छाती काढून उभं राहिल्यावर हा मग देवाला सांगायचं, देवा दे, तुला काय माझ्या विश्वास नाही काय, अडचणी द्यायना सोय आता. हा ह्याच्या विश्वास ठेवून ते सोड अडचणी. हा तुझ्या एवढ्या अडचणी दिशीन तेवढा छातीवर काढून तेवढा ठामपणे उभा राहीन अडचणींच्या समोर. आणि मग अडचणी येता येता अडचणी येता येता मार्ग बदलतात आणि मग सुखाचे दिवस लगी लाईनीने येतात. म्हणून थांबायचं असतं. विठ्ठल.
मग तुमच्या पोरी आम्ही करायच्या, पण पोरींशी संसार करायचे रे गड्या, आमच्याशी काय पडलंय तुमचं? लेकींच्या आमच्या पोरींचे संसार करा, जाणं लग्न करा त्यांच्याशी, काय पडलं होतं? पण आज वेळ बदलली बरं का, वेळ बदलली आणि वेळ बदलते, फक्त थांबावं लागतं. ती वेळ, ते दुःख, त्या अडचणी त्या कायम नाही राहत पोरांनो. बघा त्या बदलत्यात, तरुणांनो बदलत्यात त्या, फक्त थांबा ना, असं ठाम असं उभं राहा ना. हा, आणि मग आता वेळ बदलती, वेळ बदलत असती ना, पण वो ती अशी इशारे देत असती, आता मी बदलणार आहे, थोडं थांब. हा, आता जास्त दुःख झालं ना, जास्त त्रास व्हायला लागला ना, हा तरी थांबायचं असतं. बघा तुम्ही मांडी घालून बसले ना, पाय दुखत असताना लय मुंग्या यायला लागतात, लय मुंग्या यायला लागतात, मग पायाकडे लक्षच लागत नाही, मग थोड्या वेळाने ऑटोमॅटिक मुंग्या निघून जातात. तसंच अडचणीचं आहे. हा, त्याला सहन करायचं थोडं, अजून थांबायचं, थांब अजून, जीव तर जात नाही ना, थांब अजून, जीव द्यायचा नाही, तो आत्महत्या करणं हा तुझा पर्याय नाही गड्या, थांब रे, सहन कर. आणि मग देव म्हणतो घे आता तुझ्या सुखाचं दार तुला मी उघडून दिलंय, आता काय सुख भोगायचंय भोग. आधी दुःख येतं नंतर सुख पाठोपाठ, ते बी अडचणीगतच लाईनीने येतं गड्या हो. म्हणून अनुकूल प्रारब्ध व्हायला थोडा वेळ जरी लागला तरी थांबा, यश तुमच्या पदरीच आहे. विठ्ठल. मग काय करा आता, कुणाला जर वाटत असेल खूप मोठं दुःख जीवनात आहे, खूप मोठ्या अडचणी आहेत, तर आता देवाला शरण जा. एक मुस्लिम समाजाचं चांगलं पण सांगतो, डोळ्यात पाणी असतं त्यांचं, अल्लाला काय मागत असताना अल्लाह हे परवरदिगार, रडत असतात कडकडून. मग आपण विठोबासाठी रडायचं नाही वय. देवाला सांगायचं, हे देवा का रे एवढं माझ्या माझ्या मागं तू लावलंयस, एवढ्या बार सोडव ना मला, एवढ्या बार सोडव ना. मग आज त्याला शरण जा, तुमच्या डोळ्यात पाणी येईन बघा. भजन म्हणा, भजन म्हणताना इतके मग्न व्हा, इथं कुणाला उठून नाचावंसं वाटलं तरी चालन, नाचायला बी लई जिगर लागतीया. आई लाजायचं नाही नाचायला, एक बार आदमी गया वापस नहीं आता है, कोण पूछने वाला भी नहीं तुमको. तुमची नजर आमचं हे बघतील, नाही बघत कुणी रे, काय करायचंय, स्वतःचा परमार्थ, मस्त आनंदाने नाचा. पुरुष मंडळी तुम्ही बी नाचू शकता, फक्त एकामेकाला तुडू नका. नाचायचं म्हणजे आनंदात विभोर होऊन जायचं. पांडुरंग परमात्मा असा समोर उभा राहिला पाहिजे, असा भगवान परमात्मा समोर आला पाहिजे. मीरा दिवानी हुई रे मीरा मस्तानी हुई. हा, अशी मीरा किती दिवानी झाली नाचण्यात, अरे बोलण्यात, अरे गाण्यात दंग झाली. आणि पांडुरंग परमात्म्याने कधी मीराला सुख देऊन गेला ते बी मीराला कळलं नाही. असं सुख पाहिजे ना, तो मैं राधे राधे कहूंगा और आप श्याम मिला दे कहू, फिर मैं श्याम मिला दे कहूंगा, आप राधे राधे कहू. चालेल का? नुसतं म्हणायचं नाही, टाळ्या बी वाजवता म्हणता म्हणता नाचलेत, अरे लगेच रेंज आली. थांबा आता नाही टाळ्या वाजवायच्या. हा हम्म. निकुंज में विराजे घनश्याम राधे राधे, घनश्याम राधे राधे, तू श्याम से मिला दे.
घनश्याम राधे राधे तू श्याम से मिला दे, हो राधे राधे श्याम मिला दे, श्याम मिला दे, बोलो राधे राधे, मागे मागे, श्याम मिला दे, हो राधे राधे. हात वरती करा बरं सगळे असे. हा, हो राधे राधे, हो श्याम मिला दे, बोलो राधे राधे, हो श्याम मिला दे, हो राधे राधे, हा हो श्याम मिला दे, हो श्याम मिला दे, मेरे राधे राधे, हो श्याम मिला दे, हो राधे राधे, हो श्याम मिला दे, मेरे राधे राधे, हो श्याम मिला दे, हो राधे राधे, श्याम मिला दे, हो राधे राधे, हो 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 श्याम मिला दे, हो राधे राधे राधे, हो श्याम मिला दे, हो राधे राधे, हो श्याम मिला दे, राधे राधे, हो श्याम मिला दे, हो श्याम मिला दे, हो राधे राधे, हो राधे राधे, हो श्याम मिला दे, हो श्याम मिला दे, श्याम मिला दे, हो श्याम मिला दे, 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 राधे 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 हो राधे राधे मेरा श्याम मिला दे, राधे राधे राधे, ओ राधे राधे, हो श्याम मिला दे, बोलो राधे राधे, हो श्याम मिला दे, मेरे राधे राधे, हो श्याम मिला दे, हो राधे राधे, हो श्याम मिला दे, मेरे राधे राधे राधे, हो श्याम मिला दे, हो राधे राधे, हो श्याम मिला दे, हो राधे राधे, टाली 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 टाली, श्याम मिला दे, हाँ हो श्याम मिला दे, हो राधे राधे, हो श्याम मिला दे, टाली, हो श्याम मिला दे, हो राधे राधे, हो श्याम मिला दे, वाह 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 वाह, श्याम मिला दे, हो राधे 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 राधे, श्याम मिला दे, श्याम मिला दे, राधे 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 राधे।
राधे
मी पाच मिनिटं घ्यावे अजून, म्हणजे म्हणत असाल तर घेतो बघा. मला काय फ्लाईट बाराची नाही आहे, चारची आहे, त्यामुळे विचारतोय. रोशन बाबा थोडं काय इथं अधिकारी माणसं बसते, वेळेवर कीर्तन संपवावं लागतं, पण थोडं मला राहवत नाही म्हणून घेतो. मला एवढं महिला मंडळांची उपस्थिती या ठिकाणी, खऱ्या अर्थानं पुरुष वर्ग एवढ्या चांगल्या पद्धतीत कीर्तन ऐकतायत, कोणी हलत नाही आहे, कोणी जात आहेत परत जागे येऊन बसतायत. खऱ्या अर्थानं सुंदर समाज आहे. पहा बरं का, ही सगळी ज्ञानोबाराय तुकोबारायांची कृपा आहे. आपण काहीच नाही हो, काहीच नाही. संजीवन समाधी सोहळा झाला माझ्या ज्ञानोबारायांचा, सातशे सव्वीस वर्ष झाले. आणि याही वर्षी या कोरोनाच्या काळानंतर, लॉकडाऊनच्या काळानंतर अखंड आणि इतका समुदाय या ठिकाणी, इतका भक्ती रसात आळंदी राहिली होती. जबरदस्त ज्ञानोबारायांचं काय वैभव असन रे. तुम्हाला माहिती आहे आपण किती सुखी आहे. मै बी गाणं बिना बोलता पण जादा नाही गडबड करता. फिर चांगले गायक असल्यावर आपण कायला तोंडमध्ये घालायची, चांगली गाणारी असल्यावर आपण आपल्याला बोलाय बोलावलेलं असते लोकांना. नाही तर कीर्तनकार एकटाच गातो, तोच बोलतो, आता त्याला वाजवाय बी त्यालाच ठेवला पाहिजे. हे काय बाकीची इडी येत वय ती आलेली, त्यांना कशाला आणले लोकांनी? क्या किसको समज में नाही आता त्याला लय गा आणि कसं असते, ज्याला गाता येत नाही त्याला लय गायचं येड असते. तुम्ही बघा, सज्जन लोकांना लगेच कळण ही गोष्टी, ते त्यांना अनुभूती बघा ना. एखाद्या गायकाने जे एखादी चाल म्हणली, एखादं प्रमाण म्हणलं, हा देवाला आळवलं ना दादा, आणि एखादी हरकत जर त्याच्याकडून निघून गेली ना मस्तपैकी, रातभर झोप येत नाही. काय सुंदर गायलो असं वाटतं स्वतःला. हा पकवाजातून एखादा बोल न कळत एखादा सपकन निघून गेला ना, असली क्लॅरिटी निघली ना पकवाजातून, हा त्याला झोप येत नाही बरं का, भारी वाटतं. ए लय भारी वाजवलं मी. खरे हे स्वानुभूतीसाठी परमार्थ, दाखवण्यासाठी नाही रे. एखादा प्रसंग गुरुजी कथेतून निघून गेला आणि सहज आविर्भाव निर्माण झाला आणि बसलेल्या श्रोत्यांच्या डोळ्यात अश्रू आले. खरं भारी वाटतं का नाही त्या दिवशी? हे परमार्थ स्वानुभूतीसाठी बरं का. कर आणि मला काय थोडंसं शिवचरित्र वरच्या स्केलला सांगायला लागतं. शिवाजी महाराजांवर मी जास्त बोलतो कीर्तनात, बऱ्यापैकी वीस पंचवीस मिनिटं तरी, त्यामुळे मी जास्त गायन करत नाही. गायन केल्याने काय होतं, शिवचरित्र बोलल्याने घसा जातो थोडा. मग ते राजांचं चरित्र म्हणजे एकदम वरच्या आवाजात सांगायला लागतं. छत्रपती शिवाजी राजांचं कार्य मोठं आहे. सिंहगड किल्ला आहे, खेड शिवापूर नावाचं गाव आहे, त्या गावातला रहिवाशी मी. छत्रपती शिवाजी राजांचा वाडा आहे. आणि खेड शिवापूर गावाचं एक वैशिष्ट्य सांगतो तुम्हाला, मस्जिद आणि मंदिर शेजारी आहे. हे मस्जिदमध्ये नमाज पडली जाती आणि इकडं मंदिरात हरिपाठ म्हणला जातो. हे माझ्या महाराष्ट्राचं वैभव खेड शिवापूर आहे, लक्षात घ्या. या अनेक ठिकाणी अशा खऱ्या गोष्टींना केवढं मोठं वैभव आहे. नमाज पडली जाते, हरिपाठ म्हणला जातो. अजून काय, अजून जाती धर्म किती एकत्र यावेत अजून. अरे आलीच सगळी माणसं एकत्र गुन्ह्या गोविंदाने नाडतात. ज्यांनी कुराण शरीफ वाचलं नाही, ज्यांनी भगवद्गीता वाचली नाही, ज्याला ज्ञानेश्वरी माहिती नाही, ज्याला अमृतानुभव माहिती नाही, ज्याला चांगदेव पासष्टी माहिती नाही, ज्याला हरिपाठ माहिती नाही, ज्याला कुराण शरीफ माहिती नाही, हे ज्यांनी वाचलं नाही ना, ही लोक जाती धर्मात अडकतात. ज्याला माहिती ते, ज्याला कळले बिस्मिल्लाहि रहमानी रहीम अल्हम्दुलिल्लाहि रब्बिल आलमीन किंवा बिस्मिल्लाहि रहमानी रहीम कुल हुवल्लाहु अहदल्लाहुस समद लम यलिद वलम युलद वलम अल्लाह कुल हुवल्लाहु कुफुवन अहद ओम भूर्भुवः स्वः तस्य वितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदया. दोन्हीचा अर्थ एकच आहे की देव मोठा आहे आणि त्याला शरण जा. विठ्ठल. हा, ते शिवचरित्र शिवाजी महाराजांवर नंदू भैया बरं म्हणजे लय वरच्या स्केलला सांगायला लागतं. असा अंगाव काटा येतो राजा, ए जबरदस्त महाराणा प्रताप छत्रपती शिवाजी राजे जबरदस्त झाली माणसं. प्रत्येक जाती धर्मात प्रत्येक संतांनी खूप जबरदस्त कार्य केलं, लक्षात घ्या. जातीसाठी नाही केलं, या मातीसाठी केलं बरं का, या मातीसाठी केलं. विठ्ठल. ते मुळमुळीत आवाजात नाही सांगायला लागत. वरच्या मुळमुळीत म्हणजे तानाजी मालुसरे पिक्चर पाहिला असेल बघा तुम्ही, आलता मध्ये तानाजी चित्रपट, काय सुंदर चित्रपट होता गुरुजी, लय मोठा ब्लॉकबस्टर झाला मूवी, एक नंबर. ते किती कमवले पैसे ते बाजूला ठेवा, पण तो तानाजी मालुसरे चित्रपट तानाजी प्रसिद्ध झाला ना, ते तानाजी मालुसरे सुभेदार, ते कोंढाणा किल्ला आहे, सिंहगड, गड आला पण सिंह गेला. खरंच गड आलता पण सिंह गेला होता बरं का. हे रक्ताच्या थारोळ्यात पडला होता माझा तान्हा, लय जबरदस्त बलिदान. असं ते सांगायला लागतं ना, आविर्भाव निर्माण करायला लागतो का ते. असं राजे म्हणले, तान्हा कशी काय बरी आहे का तुझी तब्येत? हा लय तू असा नाराज दिसतोयस तान्हा आज, मामा बी नाराज आहेत, एवढ्या हळू आवाजात आहे का ते?
अरे राजगडावर मासाहेब जिजाऊ आहेत आणि मासाहेब विचारताय, राजा दिसतो का तो कोंढाणा? हो मासाहेब दिसतो ना राजा. अरे त्या कोंढाण्यावर फडकणारे ते दुश्मनांचं निशान दिसतं का? हो मासाहेब. राजा त्या कोंढाण्यावर फडकणारे ते दुश्मनांचं निशान आमच्या डोळ्याला जखमा करून जात आहे. आज्ञा असावी मासाहेब. मग राजा उतरवा ते दुश्मनांचं निशान आणि पुन्हा एकदा फडकू द्या या स्वराज्याचा झेंडा या कोंढाण्यावर. मासाहेब सांगतायत राजांना, या कोंढाण्यावर राज, अरे प्राण जाय
पर वचन न जाय. आणि मैं क्या डरता बिरता नहीं, तुमको लगता रहेगा ही आठशे किलोमीटर आले, ए ही तर प्राण गेला तर गेला. हा शूर आम्ही सरदार आम्हाला काय कुणाची भीती, देव देश आणि धर्मापायी प्राण घेतले हाती. अरे देवासाठी, देशासाठी आणि धर्मासाठी जर प्राण जात असेल ना, तर गेल्यानंतर गड्या हा हा देह जिवंत राहतो, हा आत्मा जिवंत राहतो, लक्षात घ्या. हा म्हणून गेल्यानंतर जिवंत राहायचं असेल ना, या देशासाठी, या देवासाठी आणि धर्मासाठी प्राण गेलाच पाहिजे. कामालाच आलं पाहिजे. तरुण आहे ना मग समाजाच्या कामाला या, तरुण आहे ना मग परमार्थ करा. अरे तोंडात दात नाही राहिले कुणी बी परमार्थ करेल. तारुण्यात परमार्थ कर, संसार बी करन परमार्थ कर, पण परमार्थ करत असताना परमार्थाचं फळ मिळतं आणि संसार सुजलाम सुफलाम होतो. म्हणून परमार्थाला लय महत्व आहे. विठ्ठल.
आता वेळ कसा निघून चाललाय मला माहिती नाही, पण वेळ फास्ट आहे. काळ आला जवळी, काळ कुणासाठी थांबत नाही. बघा, राजांवर यासाठी बोललो, छत्रपती शिवाजी राजांनी अफजल खान फाडला होता. अफजल खान कुणाला माहिती आहे, कुणाला माहिती नसेल, मला माहिती नाही, पण माहिती असावा.
अखंड नाम संकीर्तन भागवत सप्ताह, भागवताचार्य ह भ प रोशन महाराज कळंबे. सांसद आदर्श ग्राम साईनगरी पाचगाव, तालुका उमरेड, जिल्हा नागपूर.